नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मनोज जरांगे पाटील म्हणाले, ही शेवटची लढाई, प्रत्येकाने मुंबईला या, राजकीय नेत्याचे ऐकून गावात थांबू नका. उद्धव ठाकरेंनी मृतांच्या टाळूवरचे लोणी खायचे काम केले, गिरीश महाजन यांचा गंभीर आरोप, म्हणाले दगाबाजी करत 2.5 वर्षे सत्तेत. मनोज जरांगेंना बैठक घेण्यासाठी आमदार 10-15 लाख रुपये देतात, लक्ष्मण हाकेंचा गंभीर आरोप, अमोल मिटकरींवरही साधला निशाणा. आणि CJI Gavai म्हणाले, परीक्षेतील गुण किंवा रँक यश निश्चित करत नाही, त्यासाठी कठोर परिश्रम आणि समर्पण आवश्यक. लहान शहरांमधील विद्यार्थीही उच्च पदावर पोहोचले. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे दिनांक 29 ऑगस्ट रोजी मुंबईत धडकणार आहेत. तत्पूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी बीडपासून जवळच असलेल्या मांजरसुंबा येथील इशारा सभेत बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना इशारा दिला आहे. यावेळी मनोज जरांगे म्हणाले की सत्ता येत असते, ती बदलत असते, हे लक्षात ठेवा. आपल्याला बीडच्या सभेत डीजे वाजू दिला नाही हे ठीक आहे, परंतु यापुढे बीडमध्ये कोणाचाही डीजे वाजू दिला जाणार नाही हेही नक्की. देवेंद्र फडणवीस यांनी जर पोलिसांना आदेश दिले असतील आणि पोलीस जर चुकीचे काम करत असतील तर तसे करू नका. एवढी विनंती करूनही जर एखाद्या पोलीस अधिकाऱ्याला काही करायचेच असेल तर त्या महादेव मुंडे यांच्या मारेकऱ्यांना शोधा, असे आवाहन देखील जरांगे यांनी केले. जरांगे पुढे म्हणाले की देवेंद्र फडणवीस म्हणतात त्यांचा DNA OBC आहे, मग शेतकरी OBC नाही का? त्यांना कर्जमाफी करा. देवेंद्र फडणवीस हे OBC आणि मराठ्यांमध्ये भांडण लावत आहेत. आपण जातीवादी नाही, त्यांनी तसा अपप्रचार केला. तुमच्या जातीचा आमदार खासदार आहे म्हणून तुमच्या पोराबाळांची फी माफ होणार नाही, त्याला नोकरी देखील मिळणार नाही. त्यामुळे प्रत्येकाने मुंबईला यावे. कुणा राजकीय नेत्याचे ऐकून गावातच थांबू नका. तुमच्या सरपंचापासून आमदार खासदारांना मुंबईला यायला सांगा. आता ही शेवटची लढाई असेल, असेही यावेळी मनोज जरांगे पाटील म्हणाले. वडवणी तालुक्यातील तिगाव ग्रामपंचायतने एक अनोखा सामाजिक उपक्रम राबवला असून ग्रामसभा संपल्यानंतर ग्रामसभेला उपस्थित असलेल्या ग्रामस्थांना सरपंच यांनी वृक्ष भेट देत झाडे लावा झाडे जगवा असा संदेश दिला असून लढा दुष्काळाशी फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष श्री राज पाटील यांच्या या आदर्श सामाजिक उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. तिगाव ग्रामपंचायतमध्ये विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या गावचे विद्यमान सरपंच सौ अर्चना राज पाटील यांनी ग्रामसभेला उपस्थित असलेल्या ग्रामस्थांना नारळाचे झाड देऊन त्यांचे अनोखे स्वागत केले. आपल्या घरापुढे वृक्ष लागवड करा, झाडे जगवा, झाडे लावा असा संदेश यावेळी देण्यात आला. या प्रसंगी गावातील ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अतिवृष्टीमुळे बीड जिल्ह्यात पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. बीड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अहवालानुसार सुमारे 2745 हेक्टर पिकांचे नुकसान झाले आहे. दरम्यान असे असले तरी यावर्षी पीक विम्याच्या नियमावलीत बदल झाल्याने आता शेतकऱ्यांना नुकसान होऊनही भरपाईसाठीचा 25% अग्रिम मिळणार नाही किंवा नुकसानीनंतर तक्रारही करता येणार नाही. पीक कापणी प्रयोगावर आधारित उंबरठा उत्पन्न ग्राह्य धरून विमा दिला जाणार आहे. त्यामुळे नुकसान होऊनही व विमा भरूनही शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल की नाही याबाबत चिंता आहे. यावर्षी शासनाने 1 रुपयात पीक विमा बंद करून सुधारित पीक विमा योजना सुरू केली आहे. यात पूर्वीप्रमाणे आपला हिस्सा भरावा लागला, मात्र नुकसान होऊनही आता तक्रार करता येत नसल्याने शेतकरी वर्गामध्ये संताप व्यक्त केला जात आहे. नुकसानीनंतर तक्रार नाही तर मग विम्याचा उपयोग काय, असा प्रश्न शेतकरी विचारत आहेत. अतिवृष्टीमुळे 89 गावातील 2745 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले असून जिल्ह्यात यावर्षी 11,76,752 शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे. गतवर्षीच्या तुलनेत सुमारे 4 लाख शेतकरी यातून कमी झाले आहेत. यंदा 5,10,204 हेक्टर क्षेत्र विमा संरक्षित करण्यात आले आहे. आणि आता बातमी सरपंचाने केलेल्या मारहाणीची. गावातील व्हाट्सअप ग्रुपवर ग्रामपंचायतीच्या बिलाची माहिती का टाकली या कारणावरून एका तरुणाला शिवीगाळ करून सरपंच विकास पवार यांच्यासह 5 जणांनी लोखंडी पाण्याने व लाथाबुक्यांनी मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना आष्टी तालुक्यातील कारखेल बुद्रुक येथील पवार वस्तीवर घडली. आष्टी तालुक्यातील कारखेल बुद्रुक येथील पवार वस्तीवरील हरी हनुमंत पवार वय 26 वर्षे या तरुणाने गावातील ग्रामपंचायतीच्या बिलाची माहिती गावातीलच एका व्हाट्सअप ग्रुपवर टाकल्याने याचा राग आल्यामुळे दिनांक 21 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 7:30 वाजण्याच्या दरम्यान गावचे सरपंच विकास पवार यांच्यासह 5 जणांनी शिवीगाळ करून लोखंडी पाण्याने व लाथाबुक्यांनी मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी हरी हनुमंत पवार यांच्या फिर्यादीवरून शुक्रवारी आरोपी सरपंच विकास लक्ष्मण पवार, बाळू लक्ष्मण पवार, राजू लक्ष्मण पवार, गोकुळ पोपट पवार, अक्षय उर्फ भैया राजू पवार सर्व राहणार कारखेल बुद्रुक, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्यावर अंभोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक फौजदार येवले हे करत आहेत.
हरी हनुमंत पवार, राहणार कारखेल बुद्रुक, तालुका आष्टी, जिल्हा बीड. ग्रामपंचायतीचा भ्रष्टाचार उघडकीस आणल्याबद्दल 21/8/2025 रोजी सायंकाळी 7:30 वाजता सरपंच विकास लक्ष्मण पवार यांनी घरी येऊन मारहाण केली व जीवे मारण्याची धमकी दिली.
आणि आता बातमी बीड जिल्हा शिवसेना प्रमुख सचिन मुळूक यांनी केलेल्या एका अनोख्या मागणीबाबत. समाजात मुलींच्या छेडछाडीच्या वाढत्या घटनेने असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेना बीड जिल्हा प्रमुख सचिन मुळूक यांनी एक धाडसी भूमिका घेतली असून सुप्रीम कोर्टाने भटक्या कुत्र्यांच्या नसबंदीचा घेतलेल्या निर्णयाचा दाखला देत मुलींची छेडछाड करणाऱ्या रोड रोमियोंची देखील नसबंदी करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी धाडसी भूमिका सचिन मुळूक यांनी मांडली आहे. शहर असो किंवा ग्रामीण भाग, मुलींच्या छेडछाडीचे प्रकार दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. शाळा व महाविद्यालयीन तरुणींना वर्गात जाताना, बाजारात खरेदी करताना, अगदी प्रवासादरम्यान सुद्धा रोड रोमियोंच्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे मुलींच्या शिक्षणावर, मानसिकतेवर आणि आयुष्यावर देखील थेट परिणाम होत आहे. त्यामुळेच बीडसह राज्यभरात पोलिसांकडून रोड रोमियोंवर कारवाई करण्यात येत असली तरीही मुलींच्या छेडछाडीचे प्रकार सुरूच आहेत. रोड रोमियोंना थांबवण्यासाठी कायदे आहेत, परंतु त्यांची अंमलबजावणी किती प्रभावी होते हा मोठा प्रश्न आहे. मुलींच्या सुरक्षिततेसाठी व छेडणाऱ्यांना रोखण्यासाठी केवळ कायदे पुरेसे नाहीत. त्यामुळेच मोकाट कुत्र्यांप्रमाणे मुलींना त्रास देणाऱ्या रोड रोमियोंचीही नसबंदी करायला हवी, तेव्हाच अशा प्रकारांना आळा बसेल आणि मुलींना निर्भयपणे समाजात वावरण्याची मोकळीक मिळेल असे सचिन मुळूक यांनी म्हटले आहे. तरी शिवसेना जिल्हा प्रमुख सचिन मुळूक यांच्या या अनोख्या मागणीबाबत सरकार आणि समाजाकडून काय प्रतिक्रिया येतात ते पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. माजलगाव येथील सुप्रसिद्ध संजीवनी हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर ज्ञानेश्वर गिलबिले आणि आदर्श शिक्षक श्री नवनाथ गिलबिले सर यांना लोकमत वृत्तपत्र समूहातर्फे दिला जाणारा मानाचा असा बीड भूमिपुत्र पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर बीड भूमिपुत्र हा पुरस्कार मिळाल्याबद्दल डॉक्टर ज्ञानेश्वर गिलबिले तसेच नवनाथ गिलबिले सर या दोघांचेही सर्वत्र अभिनंदन होत आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.